या व्हिडिओमध्ये आपण Capacitor बद्दल समजून घेऊ. Capacitor ही एक अशी डिव्हाइस आहे जी इलेक्ट्रिकल एनर्जीला चार्जच्या स्वरूपात स्टोअर करते. Capacitorचे कार्य जवळपास बॅटरीप्रमाणेच असते, पण Capacitorमध्ये एनर्जी वेगळ्या प्रकारे स्टोअर केली जाते. बॅटरीच्या तुलनेत Capacitor खूप कमी एनर्जी स्टोअर करतो, पण Capacitorमध्ये एनर्जी स्टोअर आणि रिलीज करण्याची स्पीड बॅटरीच्या तुलनेत खूप जास्त असते. चला समजून घेऊया की Capacitor कसा कार्य करतो. Capacitorमध्ये दोन मेटॅलिक प्लेट्स असतात ज्या एका इन्सुलेटिंग मीडियमने वेगळ्या ठेवल्या जातात. मेटॅलिक कंडक्टरमध्ये पॉझिटिव्ह चार्ज स्टॅटिक असतो, तर नेगेटिव्ह पार्टिकल म्हणजेच इलेक्ट्रॉन्स मुक्तपणे मूव्ह करू शकतात. सोबतच मेटॅलिक कंडक्टरमध्ये पॉझिटिव्ह चार्ज आणि इलेक्ट्रॉन्स यांची संख्या समान असते, म्हणून सुरुवातीला मेटॅलिक कंडक्टर इलेक्ट्रिकली न्यूट्रल असतो. जर आपण मेटॅलिक कंडक्टरमध्ये एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन्स पुश करण्यासाठी फोर्स अप्लाय केला तर असे करणे शक्य होणार नाही. हे असे होते कारण समान चार्ज असलेले पार्टिकल एकमेकांना रिपेल करतात. जेव्हा एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन मेटल प्लेटमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्या मेटल प्लेटमधील इलेक्ट्रॉन्स त्याला रिपेल करतात. म्हणूनच एक्सटर्नल फोर्स अप्लाय केल्यानंतरही मेटल प्लेट इलेक्ट्रिकली न्यूट्रल राहतो. समजा या मेटल प्लेट जवळ दुसरी मेटल प्लेट ठेवली आहे. जेव्हा इलेक्ट्रॉन्स पहिल्या मेटल प्लेटमध्ये प्रवेश करतात तेव्हा दुसऱ्या मेटल प्लेटमधील इलेक्ट्रॉन्स रिपेल होऊन बाहेर निघून जातात. इलेक्ट्रॉन्स बाहेर पडताच दुसऱ्या मेटल प्लेटवर पॉझिटिव्ह पार्टिकल्सची संख्या नेगेटिव्ह इलेक्ट्रॉन्सच्या तुलनेत जास्त होते.
आणि हे पॉझिटिव्ह पार्टिकल्स पहिल्या मेटल प्लेटमधील इलेक्ट्रॉन्सला अट्रॅक्ट करतात. आम्ही हे पाहतो की पहिल्या मेटल प्लेटमध्ये जितके एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन्स ॲड होतात तितकेच इलेक्ट्रॉन्स दुसऱ्या प्लेटमधून बाहेर पडतात. आम्ही पाहू शकतो की पहिल्या मेटल प्लेटवर नेट निगेटिव्ह चार्ज तयार होतो, तर दुसऱ्या प्लेटवर समान आणि ऑपोजिट चार्ज तयार होतो. त्याचप्रमाणे एक्सटर्नल फोर्सच्या मदतीने दोन्ही मेटल प्लेट्सवरील नेट चार्ज वाढवू किंवा कमी करू शकतो. दोन्ही मेटल प्लेट्सवर चार्ज तयार झाल्यानंतर दुसऱ्या प्लेटवरील पॉझिटिव्ह चार्ज पार्टिकल्स पहिल्या प्लेटवरील निगेटिव्ह इलेक्ट्रॉन्सला अट्रॅक्ट करतात. जर आपण एक्सटर्नल फोर्स पहिल्या मेटल प्लेटवरून रिमूव्ह केला तर आम्ही पाहतो की मेटल प्लेटवरील इलेक्ट्रॉन्स एकमेकांना रिपेल करू लागतात आणि एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन्स मेटल प्लेटवरून बाहेर पडतात. तसेच दुसऱ्या मेटल प्लेटवरील इलेक्ट्रॉन्स आपली सुरुवातीची स्थिती पुनर्प्राप्त करतात. यामुळे दोन्ही मेटल प्लेट्सवरील नेट चार्ज पुन्हा झिरो होतो. या मेटल प्लेट्सचे चार्ज आणि डिस्चार्ज होणे हेच Capacitorचे मुख्य कार्य आहे. Capacitorला चार्ज करण्यासाठी आपण एक्सटर्नल सोर्सची गरज असते. यासाठी आपण बॅटरीचा वापर करू शकतो. ॲनिमेशनमध्ये आपण पाहतो की जसेच आपण Capacitorला बॅटरीसोबत कनेक्ट करतो तसेच Capacitorच्या एका मेटल प्लेटवरील इलेक्ट्रॉन्स वायरच्या माध्यमातून दुसऱ्या मेटल प्लेटवर ट्रान्सफर होऊ लागतात. या प्रोसेसला चार्जिंग म्हणतात. या परिस्थितीत बॅटरी आणि Capacitorचा पोटेन्शियल समान असतो. बॅटरी रिमूव्ह केल्यावर मेटल प्लेटवरील एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन्स मूव्ह करत नाहीत, कारण दोन्ही मेटल प्लेट्सच्या मध्ये इन्सुलेटिंग मीडियम असतो. आता जर आपण Capacitorला वायरच्या माध्यमातून एक LED सोबत कनेक्ट केले तर आपण पाहतो की Capacitorच्या एका टर्मिनलवरून इलेक्ट्रॉन्स दुसऱ्या टर्मिनलवर ट्रान्सफर होऊ लागतात.
सर्किटमध्ये इलेक्ट्रॉन्स फ्लो झाल्यामुळे करंट निर्माण होते आणि LED मधून लाईट एमिट होऊ लागते. आणि या प्रकारे Capacitor एक एनर्जी स्टोरेज डिव्हाइस म्हणून काम करतो. धन्यवाद व्हिडिओ पाहण्यासाठी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.